आरोग्यसेवा ही बेसिक मूलभूत गोष्ट आहे. जे कुठले आपले विकासाचे निदर्शक आहेत त्या सगळ्यामध्ये प्राधान्य आरोग्य, शिक्षण या गोष्टींना असतं. लवकरच आकांक्षित जिल्ह्यापेक्षा प्रगत जिल्हा म्हणून ओळखला जाऊ आणि त्यामध्ये आरोग्य विभागातल्या सगळ्यांचं योगदान नक्की महत्त्वाचं असणार आहे. छान कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी दिली त्याबद्दल आरोग्य विभागाचे मी आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
खरं तर पुरस्कार मिळाल्यामुळे आपली एक प्रकारे जबाबदारी वाढलेली आहे आणि सर्वजण या पुरस्काराचा मान राखून अजून जोमाने काम करतील आणि वर्षभर पाच महिने जसं राहिलं तसं वर्षभर कसा आपला धाराशिव जिल्हा हा सर्वच इंडिकेटरमध्ये टॉपला राहील असे सर्वजण त्यासाठी परिश्रम घेतील अशी मी या ठिकाणी आशा करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार. धन्यवाद.
या सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात आपल्या पाहुण्यांचं स्वागत करूया.
फोटो काढ.
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं.
आयस वाढव. काढो काढलं. काढो. लाईन वाढ.
स्पष्टपणे जाणवलं. स्वागताच्या फोटोग्राफ.
सन्माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जाधव सर, सन्माननीय उपमुख्य चौधरी मला विनंती करतो की त्यांनी
घे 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 काढ काढ.
वाघमोडे आणि महेश आमंत्रित करतो गोविंद वाघमोडे आणि महेश भोसले.
घे घे.
श्रीयुत तानाजी क्षीरसागर तालुका. त्याच्यानंतर मी मंचावर सन्मान क्रमांक सतीश गिरी सर हे आगाऊ विभागातील तालुका आरोग्य अधिकारी यांना मी मंचाकडे आमंत्रित करतो. शंभर येथील श्री प्रकाश कदम. प्रदीप जाधव उपलब्ध नाही, त्यामुळे जवळ या. आरोग्य सेवा यानंतर लोखंडे प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव मेहबूब सरदार S S Bansode sir S T N येथील श्रीयुत सागर दिलीप बाराते द्वितीय डॉक्टर विजयकुमार भुमरा सर आणि डॉक्टर द्वितीय क्रमांक त्यांनी मिळवला आहे. उमरगा यांना विनंती की त्यांनी मंचाकडे यावं. श्रीयुत P D Patil P M W श्रीयुत दीपक नाव आपण आपला प्रथम क्रमांक करणारी माणसं टाळ्या वाजवण्याचं चांगली करतात. या ठिकाणी मंचाकडे आमंत्रित करतो. त्यानंतर डॉक्टर जिल्हास्तरीय पर्यवेक्षक श्री युवा घेऊन या पवार साहेब पवार साहेबांना सर मी आमंत्रित करतो. त्यानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी अधिकारी कोंदगडे लखन गुंजाजी आणि चंद्रकांत.
तू हे घे, पूर्ण फ्रेम घे.
त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र जळकोट येथील चंद्रकांत सातिकप्पा गुंजा क्रमांक आपण त्यांना प्राप्त झालेला आहे. सन्मान होतोय तो डॉक्टर नितीन ठिकाणी सन्मान होतोय.
हातात देताना.
धन्यवाद. मी आदरणीय मंचाला विनंती करतो की त्यांनी आपला.
मी महेश वेदपाठक, प्राथमिक आरोग्य केंद्र इटकूर येथे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी येथे कार्यरत असून या ठिकाणी मला पारितोषिक वितरणामध्ये द्वितीय क्रमांक दिला आहे, त्याबद्दल या आयोजकाचा आणि जिल्हा परिषद आरोग्य विभागाचा मी आभार मानतो. मी काम करत असताना प्रयोगशाळेची जी भूमिका आहे या ठिकाणी ती एक थोडक्यात शब्दामध्ये मी मांडू इच्छितो की प्रयोगशाळेची भूमिका काय आहे किंवा या ठिकाणी एक आरोग्य कर्मचारी म्हणून काय करत असताना मला जी संधी मिळाली त्याचं एक उदाहरण मी सांगतो की एक चार पाच दिवसाखाली प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एक ऊसतोड कामगार महिला आलेली होती, जी भुसावळ भागातली होती, जळगाव जिल्ह्यातली होती. ती गरोदर होती. ती पाच महिन्याची गरोदर असताना ती त्या ठिकाणी अतिशय म्हणजे अशक्त म्हणून ती आलेली होती आणि त्या ठिकाणी तिचा आल्यानंतर या ठिकाणचे वैद्यकीय अधिकारी सन्मान्य गाडे सर आणि मुलगीर सर यांनी तिची तपासणी करून तिला तात्काळ ए एन सी प्रोफाईल करण्याची मला त्यांनी आदेशित केलं आणि मी केल्यानंतर नव्यानेच आपल्याकडे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डिजिटल एच बी मीटर आलेले आहेत जे आपल्याकडे पुरवठा केलेले आहेत. आणि त्याचं उद्घाटनच असं झालं की मी ते पहिल्यांदा ते सुरू केलं आणि त्या ए एन सी मातेचा मी एच बी तपासला आणि विकनेस असल्यामुळे तिचा ए एन सीचा त्या मातेचा पाच पॉईंट सात एच बी तिथे डिटेक्ट झाला. आम्ही तात्काळ ती गोष्ट वैद्यकीय अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिली आणि त्या ठिकाणी त्या मातेला आयर्न सुक्रोजचे इंजेक्शन तात्काळ सुरू करण्यात आलं. हे जे डिजिटायझेशन आहे आणि हे जे काम करण्याची संधी मिळते त्या मातेला ह्या गोष्टीची कल्पनाच नव्हती की आपल्याला एच बी इतका कमी झालेला आहे आणि मला ह्या गोष्टीची गरज आहे. आणि ते कुटुंबाला त्या आधार मिळाला, त्यांना आयर्न सुक्रोजचं इंजेक्शन मिळालं, त्या मातेच्या तब्येतीमध्ये सुधारणा झाली. म्हणजे हे सांगण्याचं उद्दिष्ट असं की प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काम करत असताना रुग्णसेवा ही अशा ज्या बहुजन हिताय बहुजन सुखाय आपण जे आपल्या जिल्हा परिषदेचं ब्रीदवाक्य आहे की अशा गरजू लोकांना आपल्याला रुग्णसेवा देण्याचा आनंद जो मिळतो तो दुसरीकडे कुठे मिळणार नाही. कारण आपण त्या मातेला आता हे आरोग्य सेवा मिळाली ती तात्काळ मिळाली. आता यानंतर सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. एनकॉसमध्ये आम्ही आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एनकॉसमध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला रेकॉर्ड अपडेट करणे, त्या आपण जे काम करतो डेली दररोज जे काम करतो तेच आपल्याला व्यवस्थित ठेवायचं. आणि मी एक गोष्ट सन्मान्य सर्व आरोग्य अधिकाऱ्यांना मला सांगू इच्छितो की आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र इटकूर येथे प्रयोगशाळेमध्ये संगणीकृत प्रयोगशाळा आम्ही करण्याचे आम्ही प्रयत्न केलेला आहे की जो रुग्ण आपल्याला जर त्याला रुग्ण निदान प्रयोगशाळेची चाचणीचे निदान झाल्यानंतर त्या चाचणीचा जर त्याने रिपोर्ट आपल्याला मागितला तर तो संगणीकृत रिपोर्ट आम्ही आमच्या लॅबमध्ये देतो. त्याचबरोबर एच एल एल मार्फत ज्या लॅबच्या टेस्ट होतात त्या एस एम एसद्वारे त्या रुग्णाला त्याचा रिपोर्ट संध्याकाळपर्यंत किंवा एक दोन दिवसामध्ये त्याला रिपोर्ट एस एम एसद्वारे मिळतो. ही एक मला वाटतं की एक आनंदाची बाब आहे. दहा वर्षापूर्वी मी या आरोग्य विभागामध्ये जॉईन झालेलो होतो. दहा वर्षापूर्वीची आरोग्य या जिल्ह्यातली आरोग्य व्यवस्था आणि आताची आरोग्य व्यवस्था यात आमूलाग्र बदल आहे. आणि मला या ठिकाणी सर्वांनी बोलण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल सर्व अधिकाऱ्यांचे आणि सर्व संयोजकांचे मी आभार मानतो. नमस्कार.
शिंदे मॅडम आता आपल्या सर्वांना संबोधित करतील. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत.
धन्यवाद. व्यासपीठावर उपस्थित असणारे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जाधव साहेब, आपले डॉक्टर डी एच ओ साहेब हरदास साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भुजबळ साहेब, गोडवरले साहेब उपस्थित होते. इथे उपस्थित असणारे सर्व वैद्यकीय अधिकारी, आरोग्य विभागाचा आजचा आपला सर्व स्टाफ आणि जे सगळे आजचे सत्कार मूर्ती होते ते सर्व, खूप छान असा कार्यक्रम आरोग्य विभागाने आज आयोजित केला. खरंच आरोग्य विभागामध्ये खूप भरपूर बदल झालेले आहेत, टेक्नॉलॉजीचा वापर वाढलेला आहे. कारण मी किंवा जाधव साहेब आम्ही दोन हजार दोन पासून ग्रामविकास विभागामध्ये काम करतो आहोत. बी डी ओ म्हणून आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळे आपल्या आरोग्य संस्थांशी जवळून संबंध यापूर्वी देखील आलेला आहे आणि आता देखील येतो आहे. तर अभिमान वाटतो, आपला जिल्हा सतत अग्रेसर असतो. जे कुठलं नवीन अभियान शासन जाहीर करतं, जो कुठला नवीन कार्यक्रम आहे त्यामध्ये आपल्या सगळ्यांची चांगली कामगिरी आहे.
या कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळ्यांनी मनापासून आलात आणि मी सगळ्यात जास्त अभिनंदन करतो जे ज्यांनी ऑर्गनाईज केलं. इथं सगळेजण बसलेत, समोर आमची टीम बसलेली आहे, चौधरी मॅडम आहेत, सुकाळे मॅडम आहेत, धनके मॅडम आहेत, त्यानंतर किशोर आहेत, गिरीश साहेब, सगळ्यांनी खूप खूप मेहनत घेतली. काल काय झालं की अचानक हा कार्यक्रम कधी ठेवायचा हे ठरत नव्हतं आणि मंत्री महोदयांचा टेंटेटिव्ह प्रोग्राम ठरला तेरा तारखेला की आम्ही आमची धावपळ सुरू झाली की आमचं फार मनापासून होतं की तुमचं कौतुक साहेबांच्या हस्ते करावं, म्हणून आम्ही खूप धावपळ केली काल दिवसभरामध्ये आणि सगळं अरेंज करून ठेवलं. प्रॉब्लेम असा आला की सोलापूर आणि धाराशिवचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे साहेबांची तब्येत व्यवस्थित नव्हती, त्यामुळे त्यांनी दोन्ही कार्यक्रम रद्द केले.